Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. शहराच्या आणि लगतचा आणि झपाट्यानं विकसित होणारा नऱ्हे हा भाग साधारण 2.5 वर्षांपूर्वी महानगरपालिकेच्या हद्दीत समाविष्ट झाला. त्यानंतर महानगरपालिकेनं तातडीने नागरी सुविधा उपलब्ध करून देणं अपेक्षित असताना मात्र 3 पट कर घेऊन कोणत्याही मूलभूत नागरी सुविधा उपलब्ध करून दिल्या नाहीत. यामुळे महानगरपालिका नको गड्या, आपली ग्रामपंचायतच बरी असं म्हणायची वेळ नऱ्हेकरांवर आली आहे. गेल्या 2.5 वर्षात या भागातील सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे यांनी सातत्यानं या संदर्भात प्रशासनाकडे नागरी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी सातत्यानं पाठपुरावा केला. विभागानुसार आणि कामानुसार देखील त्यांच्या वतीनं पत्रव्यवहार करण्यात आला. नऱ्हेकरांना हक्काच्या नागरी सुविधांपासून उपोषण देखील केले होते. मात्र प्रशासनानं आश्वासने देताना पुन्हा एकदा नऱ्हेकरांना नागरी सुविधांपासून वंचित ठेवले. त्यासाठीच आज नऱ्हेकरांच्या समस्यांचा पोस्टमार्टम या सदराखाली भूपेंद्र मोरे यांच्या वतीनं नागरी बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी राजाभाऊ जाधव, हरीश वैद्य, आनंद थेऊरकर, संकेत चासुर्डे, प्रशिक दारुंडे, सूरज दांगडे या मान्यवरांसह नऱ्हे गावातील रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वाढीव मालमत्ता कर, शास्तीकर, रस्त्यांची दुरावस्था आणि त्यामुळे होणारे छोटे मोठे अपघात, भर उन्हाळ्यात होणारी पाणी कपात, टँकर माफियांचा सुळसुळाट, ग्रामपंचायत क्षेत्रातील नवीन मालमत्ता नोंदी, नवले पुलावर सातत्यानं होणारे अपघात अशा अनेक मुद्द्यांवर नऱ्हे गावातील नागरिकांनी समस्यांचा पाढा वाचला. याविषयी बोलताना सामाजिक कार्यकर्ते भूपेंद्र मोरे म्हणाले, गेल्या 2.5 वर्षांपासून या भागात नागरी सुविधांचा विकास व्हावा या उद्देशानं प्रशासनाशी आम्ही भांडत आहोत. यासाठी उपोषण देखील केले. मात्र केवळ 8 महिन्यात आम्ही समस्या सोडवतो असं सांगून प्रशासनानं पुन्हा एकदा आमचा विश्वासघात केला. सध्याच्या घडीला नगरसेवक किंवा शासकीय समिती देखील उपलब्ध नाही. त्यामुळे सामान्य नागरिकांच्या समस्यांना प्रशासन जुमानत नाही. दिवसेंदिवस या समस्या अजून गुंतागुंतीच्या होत जाणार आहेत. झोपलेल्या प्रशासनाला खडबडून जागे करण्यासाठीच आम्ही आगामी काळात तीव्र आणि व्यापक स्वरूपाचं आंदोलन करणार असल्याचा इशारा भूपेंद्र मोरे यांनी दिला आहे.
गावातील नाल्यांची आणि ड्रेनेज लाईनची पाहणी केली, काय निदर्शनास आलं आपल्या?
मी भूपेंद्र मोरे, मी खडकवासला विधानसभा मतदारसंघाचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मी कार्याध्यक्ष आहे. वारंवार या सगळ्या ज्या नऱ्यामध्ये असणाऱ्या नागरी समस्या आहेत याबाबत ग्रामपंचायत काळापासून मी या सगळ्या गोष्टींबाबत आवाज उठवत आहे. परंतु काही दिवसांपूर्वी आम्ही सत्तेमध्ये आलो. सत्तेमध्ये आल्यानंतर कामं होतील असा आशय ठेवून काही पत्रव्यवहार आपण आयुक्तांकडे आणि इथं असणाऱ्या संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे आपण करतोय आणि त्या अनुषंगाने इथं कामं सोडवण्यासाठी म्हणून प्रयत्न मी वारंवार करत आलेलो आहे. परंतु ढिम्मा असणारं प्रशासन आणि अकार्यक्षम असणारे अधिकारी या सगळ्या लोकांमुळे इथं जी अडचणी वाढत चाललेल्या आहेत याच्याकडे मात्र संपूर्ण प्रशासनाने आणि इथं असणाऱ्या संपूर्ण आमदार खासदारांनी डोळेझाक केली की काय असा प्रश्न निर्माण होतो. निवडणुकीच्या काळामध्ये इथं आलं जातं, इथं नाना प्रकारच्या गोष्टी प्रलोभनं दिली जातात, मात्र जसं निवडणुका संपतात त्यानंतर मात्र इथं ढुंकून पाहायला कोणी तयार होत नाही. ही खरं आमची शोकांतिका आहे. म्हणून आज आम्ही नऱ्हे गावात असणाऱ्या समस्यांबाबत पोस्टमॉर्टम करायचं ठरवलेलं आहे.
इथं नानाविध प्रकारच्या समस्या आहेत, खूप अडचणी आहेत. यापूर्वीच या सगळ्या ड्रेनेज असतील, पाणी असतील, कचरा असेल किंवा रस्त्याचे दुरावस्था असेल, इथं असणारे अपघात असतील, या सगळ्या गोष्टींबाबत 1 ते 1.5 वर्षापूर्वी मी स्वतः उपोषणाला बसलो होतो. 5 दिवसाचं अविरत उपोषण झाल्यानंतर महानगरपालिकेकडनं, वेगवेगळ्या खात्याकडनं आणि आयुक्त, उपायुक्त अशा लोकांकडनं मला पत्रव्यवहार झाला होता आणि त्या पत्रव्यवहारामध्ये या संपूर्ण अडचणी येत्या 8 महिन्याच्या कालावधीमध्ये आम्ही सोडवून देऊ अशा प्रकारचा निर्धार त्यांनी मला त्या कागदांमध्ये दिला होता. मात्र जवळपास 1.5 वर्ष होत आली तरी देखील आजही परिस्थिती जितकी बिकट असायला हवी होती त्याही पेक्षा काही पटीने बिकट झालेली आहे. आज रस्त्यावरती चालणं कठीण झालेलं आहे, पाणी कुणाच्या नळाला येत नाहीये, रस्त्याची दुरावस्था पूर्णपणे झालेली आहे. हायवेला कुठे जायचं, बाहेरगावी जायचं म्हटलं तर अपघाताचं खूप मोठं टेन्शन इथं या भागामध्ये आहे. जोपर्यंत व्यक्ती घरी आपला येत नाही तोपर्यंत कुटुंबियांची चिंता नेहमी वाढलेली आहे. इथं असणारे अवैध दारूचे धंदे आणि त्याच्याशी पाठीशी घालणारे पोलीस या सगळ्या गोष्टींचा तिटकारा आल्यामुळे आज नरेगावच्या या सगळ्या समस्यांचं पोस्टमॉर्टम करायचं यासाठी म्हणून आपल्या सर्वांना इथं आमंत्रित केलंय आणि आपल्या सगळ्यांच्या या कॅमेऱ्यामधून या संपूर्ण पुणे महानगरपालिकेतल्या नागरिकांना किंवा इथं असणाऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना या डोळ्यात अंजन जाईल अशा प्रकारचा हा छोटासा प्रयत्न आपल्याकरवी करतोय.
प्रशासन का दुर्लक्ष करतं असं वाटतं?
हा मला कल्पना नाही, पण ह्या संपूर्ण जी आता समाविष्ट केलेली 23 गावं महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आहे त्याच्यामध्ये हेच गाव जास्त प्रमाणात बाधित आहे असं आजूबाजूच्या गावांना बघितल्यानंतर दिसतं. परंतु याच गावावरती इतकं प्रेम का या प्रशासनाचं हे मात्र अजून काही कळलेलं नाही. वास्तविक या 23 गावांमध्ये सर्वात जास्त कररूपी पैसा आम्ही देतोय. मालमत्ता करातून जवळपास 45 ते 46 कोटी रुपयांच्या आसपास रक्कम आज महानगरपालिकेला आम्ही वर्षाला देतोय. याच्यामध्ये दरवर्षी जी महानगरपालिकेच्या मालमत्ता करामध्ये वाढ होते, जे ग्रामपंचायत आणि महानगरपालिका यांच्यामधला जो फरक आहे त्या फरकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मागे जी भूमिका घेतली की प्रत्येक वर्षी 20% या न्यायाने दरवाढ करायची आणि त्या त्या पद्धतीने गरजा आहेत, मूलभूत गरजा किंवा इतर सर्व गोष्टी त्या लोकांना, नागरिकांना पोहोचवायचं आणि त्या पद्धतीने मालमत्ता कर वाढवायचा. मात्र महानगरपालिकेच्या निवडणुका न झाल्यामुळे या 1.5 वर्षामध्ये दोनदा आम्ही या मालमत्ता कराच्या वाढीला सामोरं जातोय, पण वाढीव मालमत्ता कर भरूनही आमचे मूलभूत प्रश्न देखील आजपर्यंत सुटत नाहीयेत. इतर गावांमध्ये आम्ही पाहतोय तर जिथं पाण्याची अडचण आहे, वास्तविक हे महानगरपालिकेच्या आचारसंहितेत आहे, घटनेत आहे की जिथं पाण्याची अडचण आहे त्यांच्या भागाला तिथं महानगरपालिकेने स्वखर्चाने पाण्याचे टँकर पुरवावेत, परंतु या गावामध्ये एकही टँकर महानगरपालिकेचा सुरू झालेला नाही. मागे काही दिवसापूर्वी जे उपोषण मी केलं त्या उपोषणानंतर जवळपास 50 टँकर रोजचे या भागामध्ये चालू झाले होते, परंतु एक महिना 2 महिना चालू राहिल्यानंतर पुन्हा ते बंद झाले.
आणि इथं अडचणी आहेत तशा आहेत, रादर याच्यापेक्षा वाढलेल्या आहेत असं या आजच्या चित्रावरनं सगळं दिसतंय.
टँकरची मक्तेदारी आहे या ठिकाणी?
100% इथं स्थानिक जे पुढारी आहेत याच लोकांचे बऱ्यापैकी टँकर्स आहेत, यांच्याकडनंच या राहणाऱ्या संपूर्ण नागरिकांना पाणी पुरवठा केला जातो. एका एका सोसायटीचा तुम्हाला कल्पना नसेल, पण 50 फ्लॅटची जर सोसायटी असेल तर महिन्याला जवळपास 1 ते 1.5 लाख रुपये रकमेच्या आसपास जवळपास टँकरचं बिल निघतं. त्याच्यामुळे साहजिक आहे की जो पुढारी आहे तोच जर टँकर विक्रेता असेल तर तो तुमच्या किंवा इथल्या नागरिकांच्या नळाला पाणी आणण्यासाठी प्रयत्न करणारच नाहीये, कारण त्याचा व्यवसाय बुडतोय. परंतु हे टँकर माफिया किंवा इथल्या असणाऱ्या संपूर्ण लोक प्रतिनिधीकडनं किंवा पुढाऱ्यांकडनं मी अपेक्षित धरू शकतो, परंतु प्रशासन म्हणून काही जबाबदारी अधिकाऱ्यांची असते का नाही? आणि ती जर पूर्ण होत नसेल तर आम्ही जर आवाज उठवतोय तर त्या आवाजाला साधं प्रत्युत्तर सुद्धा मिळू शकत नाही. काही प्रमाणामध्ये मी म्हणत नाही की जादूची कांडी आहे की आज हे सगळ्या फिरवल्यानंतर उद्या सगळ्या गोष्टी नीट होतील, पण काही प्रमाणामध्ये ह्या 1.5 वर्षामध्ये इनिशिएटिव्ह तर उचलायला हवं होतं, काहीतरी पाऊल तर उचलायला हवं होतं, सुरुवात तर करायला हवी होती, पण काहीच होताना दिसत नाही. रस्ते जे काही खड्डे पडतात त्याच्यावरती जे काही निकृष्ट दर्जाचं डांबर टाकलं जातं, इथं वाहणारे जे काही सांडपाणी आहे, ड्रेनेज आहे, त्या पाण्याबरोबर तेही वाहून जातं. खड्डे जैसे ते 2 ते 3 दिवसामध्ये पुन्हा आहे तसे दिसून येतात. आणि या सगळ्या गोष्टीबाबत विचारणा केली असता कुठल्याही प्रकारच्या गोष्टी समोर येत नाहीत, कुठलीही कारवाई होताना दिसत नाही, अधिकारी कुठले निर्डावलेले दिसतात आणि त्याच्यावरती उत्तर सुद्धा देताना दिसत नाही. ही खरी अडचण आहे.
एकूणच काय मागणी करताय आणि यापुढे या सर्व प्रश्नांना जर कुठेही प्रशासनाने दाद दिली नाही तर काय भूमिका असणार आहे?
येत्या 15 दिवसाचा अल्टिमेटम तुमच्या सगळ्यांच्या मार्फत मी प्रशासकीय अधिकारी, इथं असणारे स्थानिक आमदार, स्थानिक खासदार जे कोणी आहेत या सगळ्या लोकांना देतोय. वास्तविक या भागामध्ये जी काही आता शासकीय समिती झालेली आहे, या मोठ्या नागरीकरणाच्या गावामधनं किमान एक व्यक्ती या गोष्टींसाठी सदस्य म्हणून लाभला पाहिजे होता, असायला हवा होता, कारण इथल्या स्थानिक अडचणी ह्या त्या लोकल माणसाला माहिती आहेत, परंतु ते सम्मिलित करून घेतलेलं नाही, त्यामुळे अडचणी आणखी वाढत आहेत. परंतु या येत्या 15 दिवसामध्ये या सगळ्या गोष्टी जर सुटल्या नाहीत आणि या सगळ्या अडचणींवरती कुठल्याही प्रकारची प्रशासकीय नोंद घेतली गेली नाही तर आम्ही एक मोठं आंदोलन उभं करू. भले मी स्वतः आज राज्य सरकारमध्ये आम्ही सम्मिलित आहोत, परंतु स्थानिक अडचणी इतक्या मोठ्या आहेत की वारंवार पाठपुरावा करून सुद्धा प्रशासकीय अधिकारी यावर जर प्रकाश टाकणार नसतील तर माझा उपजत स्वभावच आंदोलक आहे, त्यामुळे मी आंदोलनाला नक्की पुढे जाणार.
याबाबत अजित पवारांना काय सांगितलं?
पालकमंत्री म्हणून त्यांच्या समोर सुद्धा हे पत्रव्यवहार माझे झालेले आहेत, त्यांनी सुद्धा आयुक्त साहेबांना वेळोवेळी सूचना केलेल्या आहेत. मात्र प्रशासन ढिम्म आहे आणि याच्यावरती काम करत नाही अशीच माझी एकंदरीत पाहता भूमिका आहे. याच्यावरनं तुम्ही कुठलाही निष्कर्ष काढू नका की पालकमंत्री किंवा अजित पवारांची ताकद कमी झाली आहे वगैरे वगैरे. मागे महानगरपालिकेच्या लोकसभेच्या निवडणुका होत्या, इतर सगळ्या गोष्टी होत्या, याच्यामधनं काही गोष्टी राहून गेल्या असतील, मात्र आजही या सगळ्या गोष्टींना वाचा फुटत नाही. याबाबत सर्वांना
Sandhya Live प्रतिनिधी प्रतीक गंगणे, नऱ्हे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.